मी शेतकरी. माझं शेत माझं राज्य. माझ्या शेतात मी राजा. शेतात राबावं, शेतात खपावं, शेताला जपावं, हाच माझा बाणा. माझं काम पिकवायचं, जगाचं ताट भरायचं आणि स्वतःचंही पोट भरायचं. माझा धंदा इमानाचा, जे पेराल ते उगवेल. काही काळं बेरं नाही, काही आत बाहेर नाही. कारलं पेरील तर कारलं उगवेल, टमाटं पेरील तर टमाटं उगवेल. माझा घाम मातीत जिरला की मातीच्या उदरातल्या सगळ्या चवी, सगळे रस तरारून वर येतात. पांढरा धोट जोंधळा येतो, रसाळ काकडी येते, चवदार मका येतो, वजनदार टरबूज येतं. खरं सांगू का, तुमचं फक्त तुमच्या आई वडिलांशी रक्ताचं नातं नसतं. तुमचे आई वडील, आजी आजोबा, पणजी पणजोबा आणि त्याच्याही आधीपासून तुमच्या पिढ्यानपिढ्यांशी माझं रक्ताचं नातं आहे. माझा घाम, माझं रक्त मातीत सांडतं, मुळाशी जिरतं आणि अन्नधान्यातून पिकून वर येतं. तुमच्या साऱ्या माणसांच्या पिढ्यांच्या नसानसातून माझा घाम वाहतो, माझं रक्त खेळतं. म्हणूनच तर मी मेलो तर तुमचा जीव कालवतो. तुम्हाला हे पक्कं माहीत आहे की मी वाचलो तरच तुम्ही जगणार आहात. अभंग हरिपाठाचा छंद मला आवडतो. मोट गेली आणि मोटर आली, पण माझ्या ओठातलं मोटेचं गाणं अजून खळखळत आहे. माझ्या आवडीच्या छंदात माझ्या सुखादुःखाच्या गोष्टी आज आपण ऐकूया. जगाच्या कल्याणा पाहतो मी स्वप्न, झुंजण्याशी सरसावलो, तरी आता जीव देणे नाही, तरी आता जीव देणे नाही. वृक्षांची ही अशी केली नासधूस, धरित्रीची कूस नागवली. एक एक वृक्ष जपण्यापरीस, तोडण्यासाठीच घातला घाला. काळ उगवतो तुझ्यावरी सूड, दुष्काळाचा आसूड पाठीवरी. गुरेढोरे सारी हिंडती उन्हात, रानामध्ये चारा पाणी नाही. कापली सवने मांडिला उच्छाद, झालास मोताद सावलीला. टाचा घासुनिया जीव देई बाप, आता तरी जागा होशील का? आता तरी जागा होशील का? आता तरी जागा होशील का?